झटकीपट होणारी ही दोडक्याची भाजी आहे आणि त्याबरोबर मी भाकरी करणार. सर्वात अगोदर मी ही दोडकी स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याची सालं काढली आहे. इथे मी बारीक कापून कांदा घेतला आहे, दोडकी कापून घेतली, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आहे, लसूण आहे आणि भिजवलेली चण्याची डाळ आहे. ती रात्रीच मी भिजवलेली होती. आणि मी आता आहे ना मिरची आणि लसूण हे बारीक ठेचून घेणार आहे. चण्याची डाळ तुम्ही अगदी 1-2 तास आधी पण भिजवू शकता. इथे मी ना हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आहे. शिराचा दोडका त्याची शिरं काढून आणि छान काप केली आहे आणि बारीक चिरलेला कांदा आहे आणि चण्याची डाळ. आता मी भाजी टाकणार आहे. गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकले. तेल तापल्यानंतर जिरं टाकले, मोहरी टाकली आहे आणि ती छान अशी तडतडू दिली आहे. जिरं मोहरी छान तडतडली, त्यामध्ये मी आता कांदा टाकते आणि तो कांदा मी छान असा गुलाबीसर फ्राय करणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, दोडका खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसं की पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, वजन नियंत्रित करते, रक्ताची कमतरता भरून काढते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकते. या भाजीमध्ये ना दोडक्याच्या fibre, vitamin C, vitamin B आणि कॅल्शियम, पोटॅशियमसारखे अनेक पोषक तत्व आहेत. तर आपण हे ना शरीरासाठी दोडका खाणं खूप गरजेचं आहे आणि खायला हवा. इथे मी छान असा गुलाबी लालसर एक कांदा होऊ दिला. मग त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना ठेचलेल्या मिरची आणि लसूण टाकला आणि तो फ्राय झाला. मग त्यानंतर मी आता यामध्ये हळद टाकते आहे आणि एक चवीला म्हणून आहे ना मी त्याच्यामध्ये ना एक मी स्वतः केलेला कांदा लसूण मसाला अगदी थोडासा मी तो टाकला आहे, जास्त नाही टाकणार कारण की मला त्याचा कलर आहे ना असा काळपट लालसर नाही होऊ द्यायचा भाजीचा. आणि मी ही छान असं मस्त परतवून घेते आहे. त्यानंतर मी चण्याची डाळ यामध्ये टाकली. चण्याची डाळ मी ही रात्री भिजत टाकली होती कारण की मला जरा सकाळी पटकन द्यायचं होतं हा, म्हणून. तुम्ही आयत्या वेळेवर 2 तास आधी पण करू शकता. त्यानंतर मी शिराचा दोडका आहे तो कट केलेला तो यात टाकला आहे आणि मी आता हे पुन्हा छान असं मस्त मिक्स करणार आहे. हरभऱ्याची डाळ पौष्टिक आणि बहुगुणी पदार्थ आहे जो शरीरासाठी, संपूर्ण शरीरासाठी फायदेशीर ठरतो. हरभऱ्याच्या डाळीमध्ये फायबर, जीवनसत्व, खनिजे यांचा उत्तम स्रोत आहे आणि रक्तातील साखर नियंत्रणात राहते, हाडांची आणि तसेच हृदयाची आरोग्याची चालना छान मिळते.
हरभऱ्याच्या डाळीमध्ये ना अतिशय कमी ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे ती मधुमेहासाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यामध्ये लोह आणि बी कॉम्प्लेक्स जीवनसत्व आहे, त्याच्यामुळे ती शरीराला ऊर्जा देते. त्यामध्ये मी मीठ टाकलं होतं आणि अर्धा कप पाणी टाकलं होतं आणि मी आता हे वाफवून घेणार आहे. तसंच मी एका साईडला आता मी बाजरीची भाकर करते आहे. एक बाजरीची भाकरीचं पीठ मी यात घेतलं आहे. त्यामध्ये मी आता पाणी टाकून छान असं पीठ मळून घेणार आहे बाजरीचं. बाजरीचं जेवढं पीठ चांगलं मळणार तेवढी बाजरीची भाकर ही चांगली येणार आहे. त्यासाठी मी छान असं बाजरीचं पीठ एकदम मस्त असं मळून घेतलं आहे. म्हणजे त्याच्याने काय होतं, बाजरीची भाकर ही तडकत नाही आणि ती छान अशी होते. मी आता थापण्यासाठी पीठ टाकते आहे आणि छान अशी भाकर मी थापतीये. अगदी बघा भाकर आहे ही अशी सरसर सरसर गोल गोल फिरतीये. इथे मी तवा तापलाय आणि त्याच्यावर आता मी बाजरीची भाकर ही भाजायला टाकलेली आहे. छान मी बाजरीच्या भाकरीला वरनं पाणी लावतीये आणि ही थोडी मीडियम गॅसवरती आहे ना, फ्लेमवरती, मीडियम फ्लेमवरती मी ती आता छान अशी भाजून घेणार आहे. इथे मी पुन्हा दुसरी बाजरीची भाकर करायला घेतीये. त्यामध्ये मी पीठ टाकले, दोन मूठ आहे पीठ टाकलेलं एका भाकरीसाठी. पाणी टाकले आणि मी पुन्हा हे छान मळून घेतले. इकडे मी भाकर पलटी मारतीये. इकडे मी पुन्हा ते छान पीठ असं मस्त मळतीये, एक जीव करते त्याला. जितकं पीठ तुम्ही चांगलं मळणार तेवढी भाकर तुमची चांगली येणार आहे. मग ती ज्वारीची असू द्यात किंवा मग बाजरीची. मी तर ज्वारीची तर अशीच करते, त्यामध्ये गरम पाणी वगैरे टाकत नाही, मला अजिबात टाकायची गरज पडत नाही. ती भाकरसुद्धा फाटत नाही ज्वारीची आणि छान होते. तुमच्या मळण्यावर डिपेंड आहे बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर. तांदळाच्या भाकरीला तरी गरम पाण्यामध्ये वाफून घ्यावं लागतं, पण ह्याला घ्यायची गरज पडत नाही. मी पीठ भुरभुरलं आणि आता छान अशी भाकर थापतीये. अगदी गरगर गरगर फिरतीये ती भाकर आणि मी एकाच हाताने भाकर थापतीये. इकडे मी भाकर दुसरीकडनं भाजल्या गेली का ती बघतीये आणि भाकर भाजल्यानंतर मी ती भाकर आहे ना गॅसवरती दुसऱ्या बाजूनी भाजून घेणार आहे. चुलीवरची भाकर पण अतिशय चांगली लागते.
इथे ही भाजी भाकर झाली आणि आता मी पुन्हा दुसरी भाकर तव्यावर टाकते आहे. त्याला सेम पाणी टाकणार, वरनं पाणी लावून ती छान अशी भाकर मीडियम फ्लेमवरती मी होऊन देणार आहे. बाजरी खाल्ल्याने शरीरातील पचन सुधारतं आणि शरीरातील सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल आहे तो कमी होतो. बाजरी ही आहे ना ग्लुटेन फ्री असल्यामुळे गव्हाची एलर्जी ज्या लोकांना असेल त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय आहे बाजरी खाणे. बाजरी ही शरीराला आवश्यक अशी प्रथिने, फायबर, जीवनसत्व देते. यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम लोह जास्त आहे. बाजरीमध्ये फायबर प्रमाण हे जास्त असल्यामुळे ना बाजरी वजन हे नियंत्रणात ठेवण्यास खूप मदत करते. बाजरीची भाकर खावी, ज्वारीची भाकर खरंच खावी. गव्हाच्या चपातीपेक्षा बाजरी आणि ज्वारी, सर्वात जास्त तर ज्वारी. अशा पद्धतीने मी ही दुसरी भाकर पण छान अशी मागणं पुढणं दोन्ही बाजूनी छान अशी भाजून घेतलेली आहे. दोन्ही भाकरी माझ्या तयार झालेल्या आहेत. एकदम छान अशी भाजल्या गेली आहे बघा, मागणं पण आणि पुढणं पण. आता मी इकडे भाजी बघतीये, ती वाफवून घेतलेली आहे. तिला छान असं मी मिक्स करते पुन्हा. ही भाजी एकदम पटकन होते, त्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. चण्याची डाळ पण मी भिजवून घेतलेली आहे. आता मी इथे चेक करते शिजली का. हे बघा, चण्याची डाळ शिजली आहे. झटकीपट होणारी ही भाजी आहे. मी याच्यामध्ये मसाले, लाल तिखट वापरलेलं नाही, कारण की मला आहे ना हिरवी मिरची आणि लसूण ठेचून करून त्याला फोडणी द्यायची होती. अगदी थोडासा मी असा गरम मसाला टाकला होता, कांदा लसूण मसाला, जो मी स्वतः बनवते. त्यानंतर मी यावर कोथिंबीर अशी छान भुरभुरली. आणि हो, इथे मला तुम्हाला एक सांगायचं आहे, कोथिंबीर ही तुम्ही सर्वात शेवटी टाकायची. तिचाही एक सुगंध असतो त्या कोथिंबीरीचा. शिजवताना जर टाकली ना तर तिचा सुगंध जातो आणि ती काळपट होऊन जाते. ती अगदी आयत्या वेळेवरती भाजी तयार झाली का वरनं मग तो पदार्थावरती कुठलाही असो मग ती कोथिंबीर टाकायची, तिचा रंग पण छान राहतो. अगदी झटपट होणारी शिऱ्याच्या दोडक्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी तयार आहेत. त्याचबरोबर मी इथे स्लाइस केलेले काकडी, स्लाइस केलेला टमाटा, स्लाइस केलेला कांदा, स्लाइस केलेली बीट आणि छान अशी भाजी, त्याच्यावरती हिरवी मिरची, अगदी पौष्टिक अशी हे जेवणाचं ताट तयार आहे. अजिबात आरोग्याला हानिकारक नाही आहे, आरोग्याला एकदम छान असं आहे, हेल्दी जेवण आहे.
यामध्ये दोडक्यापासून शरीराला काय फायदे होतात, बाजरीमुळे काय फायदे होतात, मी हे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. काकडी पण छान आहे शरीराला. बीट अतिशय उत्तम आहे. ज्यांचं HB कमी असेल त्यांच्यासाठी ते एकदम छान आहे बीट. बीटाचं तुम्ही स्लाइस म्हणून खा, बीटाच्या तुम्ही पुऱ्या बनवून खाऊ शकता, बीटाचे तुम्ही थालीपीठ बनवून खाऊ शकता. अगदी पौष्टिक अशी ही जेवणाचं ताट तयार आहे. शिराच्या दोडक्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. मी तुम्हाला ही झटकीपट रेसिपी सांगितलेली आहे आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर KUNIKA'S KITCHENला लाईक आणि सबस्क्राईब करा. जमलं तर शेअर करा.